माझे नाव समाधान अशोक जाधव, राहणार निमगाव. मी अभिजित सानप यांची इथं तीन एकर जमीन वाटाणा करतो, टमाटो लावलेले. तर त्याच्यामध्ये जोर सोडण्याच्या आधी प्लॉटमध्ये मला थोडीशी प्लॉट असं एकदम जाम झाल्यासारखा वाटत होता. त्याच्यानंतर मला रिलायबल सोर्स कंपनीचं एक जोर म्हणून प्रोडक्ट दिलं, ते मी सोडून बघितलं. त्याच्यानंतर माझ्या टमाट्यांमध्ये तीन ते चार दिवसामध्ये फुटवा चांगल्यापैकी जाणवला. त्याच्यानंतर पत्ती रब झाली, काळोखी आली, फ्लावरी एकदम बेस्ट झाली आणि ज्या त्यांच्या मुळ्या आहे त्या मुळ्या पण एकदम बेस्ट निघाल्या. ओके.
कुठनं आणलं?
बारागाव पिंपरी येथून शिवांश ॲग्रो दुकानातून मी हे प्रोडक्ट आणलेलं आहे.
ओके, धन्यवाद.
झालं ना?
आता मला घेऊन जाऊ का?
<laughs> तुम्ही पण हे सोडा.